उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ajitpawar यांच्या शुभहस्ते प्राथमिक आरोग्य केंद्र सांगवी येथील कर्मचारी निवासस्थानाकरिता मंजूर करण्यात आलेल्या नवीन इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे पुणे मंडळाचे कार्यकारी अभियंता मंदार कुलकर्णी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, तहसीलदार गणेश शिंदे, गटविकास अधिकारी अनिल बागल, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खमणे, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक रणजित तावरे, बारामती सहकारी बँकेचे अध्यक्ष सचिन सातव, माजी जिल्हा परिषद सदस्या मीनाक्षी तावरे आदी मान्यवर उपस्थित होते.